जायफळ, सोनचाफा, हे चिक्कूचं झाड पूर्ण, हे पेरू, लिंबुनी, कढीपत्ता, पारिजातक, हे चिक्कू, पूर्ण चिक्कूचं झाड आहे. पपई आणि ह्या पानाचा वेल, बनारस पान आहे. ह्या बनारस पानचे अशी सगळी पानं लागलेले आहेत. बनारस पानाचा वेल, हे दालचिनी, वेलदोडा, वेलदोड्याचं झाड पूर्ण, हे पपई, गुलछडी, खाली शोभेवन झाड, हे जास्वंदी नवीन प्रकारची, हे दुसरी जास्वंदी, त्या आतल्या बाजूची जास्वंदी, त्याला फुलं आलेले आहेत. हे जास्वंदी, पाठीमागील भाग हा. वरच्या बाजूला एरंडीचं झाड आहे. हे कलकत्ता बनारस पान, अशा प्रकारचे पान सगळे फुल लागलेले आहे. वेल पूर्ण पसरलेला आहे. हे सर्व दारातील झाड आहे.
डाव्या बाजूला हे ब्रह्मकमळाचं झाड येथून जे वाढत गेलं आहे एवढंच आहे. पुढच्या बाजूला हे सगळे झाडं, पाठीमागच्या बाजूला कर्दळ कर्दळी आहे. हे फुलांचं झाड आहे वरच्या बाजूला. ही वरची सगळी परिस्थिती. चिक्कूच्या झाडाला आलेला पूर्ण हा आहे. पूर्ण चिक्कूचं झाड आहे हे, इथंपर्यंत गेले. हे नारळ, नारळाची आज अवस्था आहे. हा दुसरा नारळ, फुल नारळ झाडाला भरलेले आहेत. चिक्कू पेरूचे झाड आहे. चिक्कू आणि पेरू एकत्र आहे. शेजारी जवळ नारळाचे झाड आहे.